नागरिकांना शासकीय पट्टे वाटपाचा मार्ग मोकळा – महसूल मंत्री बावनकुळे. राज्यातील 14 कोटी जनतेच्या विविध प्रश्नांच्या सोडवणूक करण्याकरिता महसूल विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबविण्यात आले. त्याला सेवा पंधरवड्याची जोड देत नागरिकांना दिलासा देण्यासाठी महत्त्वाचे उपक्रम राज्य सरकारने राबवले. शासकीय पट्टे वाटप संदर्भात सुद्धा सर्व अडचणी दूर करून राज्य सरकारने नवीन शासन निर्णय काढले. त्यानुसार शासकीय जमिनीवर राहणाऱ्यांना कायमस्वरूपी पट्टे देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. एवढेच नाही तर झुडपी जंगल जमिनीवर राहणाऱ्यांना सुद्धा पट्टे देण्याचा निर्णय लवकरच शासन घेणार आहे, अशी ग्वाहीही राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. ब्रह्मपुरी येथे शासकीय पट्टे व विविध योजनांचे प्रमाणपत्र, कृषी साहित्य वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आमदार कीर्तिकुमार भांगडिया, माजी आमदार अतुल देशमुख, डॉ. उसेंडी, सुधाकर कोहळे, प्रभारी जिल्हाधिकारी डॉ. नितीन व्यवहारे आदींची उपस्थिती होती.